नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हिंगोली लोकसभेसंदर्भात एक महत्त्वाची असं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हिंगोली लोकसभेचा Opinion Pol जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की एकूण राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 48 लोकसभेच्या जागा आहेत आणि 48 लोकसभेच्या जागापैकी एक लोकसभा मतदारसंघ म्हणजे हिंगोली आणि एकनाथ शिंदेसाठी सुद्धा हिंगोली मतदारसंघ महत्त्वाचा आहे आणि उद्धव ठाकरेंसाठी सुद्धा हिंगोली लोकसभेचा मतदारसंघ महत्त्वाचा आहे. बघूयात आता कोण हा गड राखणार हिंगोली लोकसभेमध्ये. शिंदेंचा खासदार येणार का ठाकरेंचा खासदार येणार? Opinion Pol काय सांगतो, जनतेच्या मनामध्ये काय आहे? आम्ही जे Opinion Pol घेतलेला आहे त्या पोलमध्ये कोणाची सीट निघताना दिसत आहे? विधानसभा मतदारसंघांनी आहे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणाला लीड भेटणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे हिंगोली लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे नागेश पाटील आष्टीकर रिंगणामध्ये आहेत. याचबरोबर महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan हे तीन बडे नेते रिंगणामध्ये आहेत. आणि आपण विधानसभा मतदारसंघांनी बघणार आहोत की कोणाला लीड भेटणार आहे. पहिला विधानसभा मतदारसंघ आहे वसमत आणि वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या मनामध्ये जनतेच्या मनामध्ये वसमत विधानसभा मतदारसंघ आणि Opinion Polमध्ये जवळपास नागेश पाटील आष्टीकर यांना वसमत विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटताना दिसत आहेत. आता पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे हिंगोली आणि हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकर ऐवजी बाबुराव कदम कोहळीकरांना, म्हणजे जे की एकनाथ शिंदे यांच्याकडून लढवत आहेत, त्यांचं चिन्ह बाण आहे, यांना हिंगोली विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटताना दिसत आहेत. याचबरोबर पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे कळमनुरी आणि तिथे प्रस्थापित आमदारसुद्धा संतोष बांगर आहेत आणि ते कोहळीकरांकडून आहेत, त्यामुळे याचा फॅक्ट हा मोठा आहे आणि या फॅक्टमुळेच कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकरांना हा कल जाऊ शकतो आणि बाबुराव कदम कोहळीकरांना कळमनुरी विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटू शकते. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे हदगाव आणि हदगाव हा बाबुराव कदम कोहळीकरांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटू शकते असा Opinion Pol सुद्धा आहे आणि आमच्या सर्वेनुसार सुद्धा बाबुराव कदम कोहळीकरांना त्या विधानसभामध्ये म्हणजेच हदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये लीड भेटू शकते. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे किनवट. मित्रांनो, किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकरांऐवजी किंवा BD Chavan BD Chavan यांच्या म्हणजे वंचित बहुजन आघाडीऐवजी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणजे त्यांना लीड भेटताना दिसू शकते किनवट विधानसभा मतदारसंघामध्ये. आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ आहे शेवटचा उमरखेड आणि उमरखेड विधानसभा मतदारसंघामध्ये नागेश पाटील आष्टीकरांना लीड भेटू शकते. तर मित्रांनो, एकूण हिंगोली लोकसभेमध्ये एकूण जवळपास 6 विधानसभा मतदारसंघ आहे आणि 6 विधानसभा मतदारसंघापैकी जवळपास 3 विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास नागेश पाटील आष्टीकरांना लीड भेटू शकते आणि याचबरोबर उरलेल्या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये बाबुराव कदम कोहळीकरांना लीड भेटताना दिसू शकते. परंतु एकंदरीत जर आपण बघितलं तर डॉक्टर BD Chavan Vanchit Bahujan आघाडीला किती मतं जाऊ शकतात? जवळपास 1,70,000पेक्षा जास्तची मतं वंचित बहुजन आघाडीला जाऊ शकतात. परंतु याचबरोबर जे काही महाविकास आघाडीचे जे काही महाविकास आघाडीकडून जे की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडून जे काही निवडणूक लढवत आहेत त्यांचा विजय म्हणजेच बाबुराव कदम कोहळीकरांऐवजी नागेश पाटील आष्टीकर जे की मशाल चिन्हावर लढवत आहे, हिंगोली लोकसभेमध्ये बाबुराव कदम कोहळीकरांऐवजी मशाल चिन्हावर लढवत असणाऱ्या नागेश पाटील आष्टीकर हे हिंगोली जिल्ह्याचे भावी खासदार होऊ शकतात असा Opinion Pol आहे. विविध मोठमोठ्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा हा पोल देण्यात आलेला आहे. याचबरोबर आम्ही जे काही सर्वे केला त्या सर्वेमध्ये आम्ही विविध बसस्टँडवर फिरलो, लोकांच्या मनातला सर्वे, लोकांच्या जनतेच्या मनातला सर्वेसुद्धा हा सांगतो की नागेश पाटील आष्टीकर येणारे भावी हिंगोली जिल्ह्याचे खासदार होऊ शकतात. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा एक Opinion Pol आहे, एक्झिट पोल आहे, परंतु तुमच्या मनामध्ये काय आहे, तुमच्या मनामध्ये हिंगोली लोकसभेचा खासदार कोण होईल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकूण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लोकसभेच्या 48 जागा आहेत, त्यामध्ये महाविकास आघाडीला किती जागा भेटू शकतात, महायुती सरकारला किती जागा भेटू शकतात, हा सुद्धा Opinion Pol तुम्हीच कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत, प्रत्येक हिंगोली लोकसभेच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.